हाय मंडळी, नमस्ते. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय, म्हणलं फॅमिलीशी बातचीत करावी, काय चाललंय बघावं. अं, आम्ही आलेलो आहे आमच्या रानामध्ये. कुठं आलोय?
रानात.
आमच्या रानात आलोय. तर अं, रानामध्ये कांदा वगैरे काढून घेतले ते. आता बरंचसं काम होतं रानात. कांदा काढून घेतलं चुक आणि मिरच्या लावल्या त्या जागी. आता मिरच्याची लागण केली. कोणाला रोप पाहिजे असेल तर आपल्याकडे मिरच्याचं रोप भेटतंय भरपूर. असं रोप आहे बघा मिरच्याचं आपल्याकडं.
बिगर औषधाचं.
हां, बिगर औषधाचं एकदम फ्रेश.
बघा, हे सगळी मिरचीचीच रोप आहेत आणि एकदम तिखट मिरचीची रोप आहेत बघा.
तिखट मिरची कांडरू असते का, त्या कांडरू मिरचीची आहे ती. पूजा, अगं ती मिरच्या खुरपाच्या होत्या
अहो, खुरपायची.
कवा.
बघा, ही भाजी असल्याने दिसतोय आणि ह्याला काटच आहे लय डो- जोरात चो- चोट चोटत येत आहे, टोचते.
हे काय मंडळी, पहिली ह्याला तांदूळशीची भाजी आपण म्हणायचो बरं का. तर ह्या भाजीला पहिलं काटं कधीच नव्हतं. आता काटं झाले ते मैंदळ काटं टोचायचं लई
मिरचीची रोप लय भारी आले ते बघा.
उपटशील
हम्म.
न्यायची ती रोप ती.
त्यातली एक एक काढून इथं लावले ते या.
हां, ही काय एक वापा मिरच्याच लावल्या तिकडं माग.
आणि हो का, ह्याला बी किती आले त्या पालकाच्या भाजीच्या.
हुरडा मकाचा
बी बघा किती आले ते पालकाला.
पालकाचं बीबी ठेवते.
हम्म. लय कटाळ येतो पण सारखा भाजी खायचं म्हणले.
होय, भाज्या खाव्या मंडळी. भाज्या खाल्ल्यानं काय होतं?
रक्त वाढतं, शरीर निरोगी राहतं.
रक्त वाढतं. हां हां. आणि हो का, हे आंबाडा काढलेला आंबाडा, त्याला जोड पण होईना.
लय खुश आहे पण त्याला.
कुसले आहे त्याला जोड पण होईना.
टमाटर चांगली आली बघा आता.
आली का नाही मस्त पैकी.
इथं हे बघा किती चांगली.
ह्या गुशीला काय करावं लागेल? गुस कशी काय आली इथं?
काय माहित बाय, आली असेल पालकाची भाजी खायला.
पालकाची भाजी. <laughs> बघा पूजा म्हणते गुसा आली या भाजी खाया.
हम्म कांद तो गव्हाचा डमका बघा केवढा आला तर गहू.
हो का गहू आपला कसा आलाय गहू.
हे बघा टमाटे किती छान आले.
पूजा राणी मोटर चालू करते का?
का हो?
पाणी द्यायचं, मिरच्या भिजवायची, त्या वांगी भिजवायची ती.
बरं बरं, जाताना करू.
मला टाइम भेटत नाही ला, तू ध्यानात देत नाही रानाकडं.
मी तरी कुठं घरी असते.
हो तसं बी आहे. हे का मंडळी, ही टमाटी आपली बघा, टमाटी
हे किती छान दिसते बघा टमाटे. याला काय औषध फिवषध काय नाही बघा, फवारणी फिवारणी.
बिगर औषधाची. ते ती तर वर कर ग. किती मस्त टोमॅटोज नाईस.
मुंग्या येते बरं का खाली.
चावक्या
हम्म गाबूळ येते आता. चांगले येते टमाटे आणि लय प्रसन्न वाटतं असं बघितल्यावर.
पर्सन टमाटे बघितल्यावर
मग हो का, हे किती सुंदर दिसते.
छान आहे, छान आहे. आणि ती वांगी, वांग्याचे वांगी बघायची का मंडळी?
वांगी
हे बघा वांगी कसली आहे ती.
काय भावना पण चव नाही ह्या वांग्याला.
हो का, हो का.
लय थाटले वांगे ही, पण चव नाही.
ही मोकळी वांगी करायची होती हो.
बघा, असले लांबकी वांगे असली लागते ती बघा.
मोकळं वांग करायचं.
मोकळं फक्त ना.
हं. त्याला काय रस्सा फिस्सा काय नाही काय.
हे बघा केवढी मोठी झाड हो का, डोक्याला लागते ती आलेली. रस्ता चालत नाही त्याला, फक्त मोकळी करावी लागते ती.
हम्म. नुसतं मग
चप्पल घातली नाही काय तू?
नाही नाही.
काटा मोडायला लागलं बिचार. का हो या अलीकडे या की तिथंच नका चुळू. ते मुग्या म्हणते त्या मालकीण लई दिसत नाही आली रानात.
हा, मुलगी पाय धरते का नाही?
पाय धरती मालकिनीचा
का आशीर्वाद घेते रे?
आशीर्वाद घेते ते. चक्कू हे का, चक्कू आला इथं. होय का,
आग डुबच पडते पायात मग चांगलं.
चक्कू आलाय. आणि महत्वाची गुड न्यूज तुम्हाला सांगायची आहे. अं, आंबा लावून किती वर्ष झालं? दोन वर्ष झालं, पण आंब्याला काय अजून आंबा आलो नव्हतं. पण ह्या सीझनमध्ये आपल्या आंब्याला आंबा लागलेत आता.
आंबा लागलं नाही तर आंबा लागणार आहे तर हाय.
तवर आलाय. आणि ही बघा जास्वंद पांढऱ्या कलरची. कसं काय बरं एवढं संशोधन झालं असेल पूजा जास्वंदीवर?
मग
हे बघा
माणसावर सुद्धा संशोधन होतोय होतोय ना.
लय कलर, किती बी कलर आहे जा फुलाचं जास्वंदीचं.
हे गुलाब बघा किती छान आलं.
मग
बघा इथं गुलाब बघा किती छान आलं.
गुलाब एकदम मस्त, एकदम कलर गडद कलरचा आहे. आणि मंडळी हो का तुम्हाला दाखवतो आपल्या आंब्याला तवर आला.
हे योगेश भाऊ आले तर
हे का बघा योगेश भाऊ, तेव्हा योगेश भाऊ बी आले ते.
हा,
हाय करा.
तवर बघायला <laughs>
आंब्याला आंबा आलेत आमच्या.
आंब खायला, आंब खायला कसं डझन आहेत आंब?
आंबा खायला आला का? का पाचशे रुपये.
म्हणजे पाण्यात म्हैस तोपर्यंत सौदा म्हणल्यावर.
रस होतोय का?
हा रस अहो निसता आंबा झ्यार रस नाही वाढवतोय त्याचा.
रस होतोय का?
तेव्हा तवर आलाय आंब्याला आणि आंबा येणार आहेत आता यंदा आपण आंबा खाणार आहे.
हॅलो,
चला आपण जरा योगेश भाऊशी बोलूया.
हा,
बऱ्याच दिवसांनी सापडल्यात आपल्याला, गावल्या ते.
आ तो तुला ह्याच्यात होता तावाटीत, कशाला आम्हाला विचारते? मग मला माहित होतं की मग तुझा फोन चालू होता. काय गरज आहे? आम्ही काय तुम्हाला बोलायची गरज आहे का? तुम्ही बोलता का आम्हाला?
चला मग योगेश भाऊ आले ते, त्यांना कोणाचा तर फोन आलाय, जरा तना तना करतात त्यांना फोनवर काय तर चालू आहे त्यांचा गपळा.
तुम्ही बोलता का आम्हाला? आम्ही का का म्हणून बोलावं?
काय झाले, काय एवढं टेन्शन मध्ये आहे?
मी लांबनच ओळख मी लांबनच ओळखलं.
कोणाला भांडताय एवढं फोनवर? हा <laughs> बरं बोला, लाजू नका, लाजू नका, या.
काय करायचं? तुम्ही विचारता का आम्हाला? आम्ही काय विचारतो तुम्हाला?
हाय पूजाची, how are you?
हाय I am fine.
खाताल भाऊ आंबा
हा
आंब्याला तो
लागायच्या आधीच.
तवर वय बघा वहिनी काय म्हणते ते मंडळी, काय म्हणता वहिनी?
मग काय आंब्याला बघत बसला तर फ्युर खाचाल
आता काय करावं.
लागायच्या आधीच.
<laughs> आज बघितला वहिनी लई दिसत ना, रानामध्ये गेलतो आज.
हा आम्ही रोज बघतोय.
आज टाइम भेटला मला.
बघा नाही तर तुम्ही बी
तुम्हीच का चाल तवर नाही तर <laughs> हा यायच्या आधी
आम्ही रोज बघतोय म्हणल्यावर जाय बाय सावली उन्हाळ्याच्या.
वा
मस्त गार वाटतंय बघ. इथं बस जाऊ आपण येऊन आता.
मग काय तर
एसी बीसी बंद करायची नाही तर बसायची येऊन.
होय.
हा बिल येत लय.
बिल येतोय हा दाखवा की पत्र फित्र
मग वहिनी काय चाललंय? आय कसं काय वहिनी काय म्हणला?
पत्र पित्र दाखवा की टाकल्या तर भावाने ते.
वहिनीने हो का शेड केलं हे काल पत्र टाकले ते, काल पत्र टाकले तर सावली केली.
वहिनीला शेड केलं नाही चांगली सावली चांगली.
बापराव काय म्हणला आमचा, बायकोला माझ्या लय उन्हाचा त्रास होतो या घरात काय दम निघत
हा हा
तिचा पडत बसायला लागली सावलीला.
नाही. हा आता ही सोय केली उन्हाळ्याची चिचा फोडायला आहे का नाही?
मग
चिचाचे दोन चार झाडं घ्यायला होतो बापरावला.
होय
इथं पोती रिचवायची इथं, आणि इथं वहिनी तुळशीला पाट देऊन टेकून इथं दान का बंदच नाही चिचाचा.
चिचा फोडायचा चिचा फोडायचा.
हा चालतंय.
हो
मग वहिनी काय जेवण वगैरे झालं का नाही तुमचं?
जेवले बाबा, आज लय भूक लागली होती.
तेव का एवढे एरबळी तरी बी अकरा वाजल्या म्हणा.
मग काय तर वा
तर बघा मंडळी बऱ्याच दिवसांनी वहिनीची बी गाठ भेट झाली हा, हाय का नाही?
हाय
<laughs>
कडीपत्ता लय ती झाला पांढरा पाणी आहे का
खराब झालाय
कढीपत्त्याला लोक आलं का नाही शेड मारल्यावर, हाय का नाही? भारी.
चांगला आलाय कडीपत्ता.
असं झालंय ते.
तसंच व्हायला लागले लय पाण्यानं होतंय काय मला वाटतं.
आणि पूजाजी काय चाललंय मग?
लय पाणी कुठं असतंय
काय नाही
तिकडचं बी तसंच
भांडी तिकडे
होय व काय आम्हाला बोल नाही काय नाही, तुम्ही तुमच्याच नादात आहे.
झालंय. हा तुम्ही तुमच्या नादात हाय, आम्ही आमच्या नादात. आम्हाला कडीपत्त्याचं पडलंय या. चांगलं आहे ना
बर. आणि मंडळी बघूया योगेश भाऊची तुमची सुद्धा मुलाखत बरेच दिवस झालं झालेली नव्हती. तर
बसल्या
योगेश भाऊनी बघा काय आणलेलं आहे, आई साहेबांना आणलेलं आहे आपल्या घरी आज भेटीला. दाखव का, वा किती सुंदर आहे बघा,
आमची काळूबाई
हे एक आणली
क्या बात आहे, किती सुंदर सुंदर दिसते.
चांगले आणले. आम्हाला नव्हतं सांगायला येत, असले तरी पाहिजे होते टिकले.
हे काय इकडं बहीण भावंडाचं चाललंय देवीला नटवायचं.
मग घेतलं घ्या तुम्हाला निम्या काढून
योगेश भाऊचं बऱ्याच दिवसाचं स्वप्न पूर्ण झालंय, त्यांनी मुखवटा बनवलाय काळूबाईचा.
तर हे मागाडचं राहिलं या नागफणा अजून काय हो
खूप खूप सुंदर अशी बनवली.
आणलंय की
म्हणजे लावायचं राहिलं.
ला म्हणजे ते असंच आणलंय आपलं वेगळं आणलंय त्याला.
त्याला फुलंच चांगले दिसते ती लोणतं कानातलं म्हणजे असं पडतं फुलं.
ते नाही मनोज दादाने घातलेला इथे
मळवट छान मारला की भाऊ तुम्ही
मी नाही धरला
मग.
पप्पाने.
हा बघ कसा लोक आला आता,
छान आहे छान आहे.
मस्त आहे.
फोटो घ्या की एक आमचा.
घेऊ काय?
मग
पूर्ण तर काढू दे की सास त्याला थबा लावू द्या.
<laughs> किती खुश आहे बघा योगेश भाऊ, बघू.
देवाचं करेल तेवढं कमीच असतंय, आहे का नाही?
<laughs> हा, त्यांचं लई दिवसाची इच्छा होती अं, बनवायची सासवून सासवून.
मी रुपया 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 सासवून ठेवला. आमच्या भाऊची बी इच्छा होती ते.
भाऊची इच्छा होती देवी करायची. अं, योग मामाला माझी योगी देवी करायची देवी करायची म्हणत होतं. इच्छा पूर्ण झाली.
मोरची
भाऊचं होतं वीस हजार रुपये, भाऊनं थोडं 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 करून ठेवलं
हा, आणि महत्वाचं त्याच्यामुळेच केली का तर पैसे खर्चून जाते ना.
आणि मी एक रुपया बी खरचला नाही त्याच्यातला.
हा, भाऊच्या पैशातनं म्हणजे हातभार लागलाय त्याच्यामध्ये. हा, लावा.
मी लावा असं.
हम्म. कुठल्या छान आहे.
हे मागचे कमान आहे ते टिकल्या नटायचं सामान आणलंय. आ, ही बघा अशा प्रकारचे आईसाहेब आहेत, एकदम सुंदर गोजीरवाण्या. मला लय आवडली बघ मूर्तीपूजा.
मग
हम्म
तरी अजून लेन्स बसवलं नाही त्या.
तुम्हाला म्हणलं होतं.
नाही ते म्हणलं दुकानदार म्हणला थोडे दिवस लेन्स तुम्ही पैशाची अडचण नाही म्हणल्यावर थोडे दिवस राहू द्या म्हणला.
पण लेन्स सारखं दिसतंय की शेम बघ की,
असं बरं नाही.
लेन्स सारखं शेम दिसतंय की ही. काय लेन्सला कमी आहे पेंट ती.
ते म्हणला तुम्हाला लेन्ससाठी लगेच ना थोडे दिवस म्हणला ह्याचं काही होत नाही म्हणला, लेन्स बसवल्यासारखं वाटतं ते.
मला वाटलं लेन्सच बसवले ती.
पापण्या बसवायच्या होत्या,
चांगलं आहे, मस्त.
अहो त्या दिवशी घ्यायचंच ध्यान नाही, गडबड गडबड मारण्याची लय
ध्यानात नाही त्या पापण्या. इथे मिळते ना पापण्या वाडीत.
पण ती बसवायला आपल्याला नसत येत. ती मोठ्या माणसाची असं बसवायला येत नाही ते.
पापण्या ना याय पाहिजे त्या बसवायला आणि त्याला काय.
ती पापण्याचं पाकिटच घ्यायचं, पाकिटच आणतो तुम्हाला बी येताना पुन्हा गेल्यावर.
हाय की घरात आहे ते पापण्या, आपल्याला नाही पण बसवायला येते.
आणि आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. मी पूजा आलेला आहे माझा राहिलेला हेडफोन घेऊन.
ह्याला नाहीच की एक असलं
हा एक पडलेला आहे, ते
कान दुखत नाही का?
ते घालतच नाही मी त्याच्यात. त्याला ज्याला चोब आहे तीच घालत असतो फक्त एक. ती कशासाठी असतं, जर चुकून जर गाडीवर फोन आला तर हेडफोन लावायचा. आणि
बघा ना, बहिरं फिरं होचा गाणे फिणे ऐकत
नाही नाही गाणी बिणी कवाच ऐकत नाही मी, गाणंच नाही माझ्या मोबाईलमध्ये.
होय,
हां त्याची का बघते.
उजळ पडते, ते होतंय, ऊन लागतंय.
<laughs> बरं बरं, चल मग बाय कर आपल्या फॅमिलीला. बाय मंडळी.
बाय.
बाय.